मी याच गुणमूस.
<laughs> मी आज गुणमूस घरातला.
मेन माणूस.
मेन माणूस, माझ्याशिवाय कुठली कामं होणार नाहीत घरात.
पाया पड.
मगापासून काय कसं?
लाकडाचं लागलं काय बकरं कापूशाला तसं आमच्या करेवा सगळी आवाज ज्यूस.
तर मी आमची करेवा अर्धवट सोडून इथे राजू काकांची करेवा केलेली आमच्या शेताजवळच. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं TANUJA HEBBALKAR ब्लॉग्समध्ये खूप सारे स्वागत आहे. चला आता सर्वजण हसू गावं आणि मजेत राहू, कारण सगळ्यांच्या वांगडाच आहे चंदगडची आऊ आणि दादाच्याही. <laughs> दादाच्या आज काय आहे ग?
काय आमची करेवा आहे बकऱ्याची.
करेवा म्हणजे कसली करेवा आहे?
करेवा म्हणजे गोट्यात करेवा एवढा एक दगड एक नारळ असं पूजितावात म्हणून ती आमची गुडशी नाही, बकऱ्याची आहे.
म्हणजे बकरं कापून त्याला नैवेद्य द्यायचा.
बकरं कापतलं, आधी पूजा करतलं, काहीतरी गोडसं हे करून गोडसं नैवेद्य करतला.
काय करतात तेलच्या?
हो, तेलच्या काय बी असं शिरा असं काय बी करून नारळ फोडून सगळी पूजेस गुरमुस उभे राहून गुलाल लावून घेऊन पाया पडून तिचं न्हाणं सगळं करत्यात, पूजा करत्यात, तेल घालून सगळं करून पूजा करून मान तिच्या पुढ्यात बकरं कापत्यात.
आणि बकरं कसं वाटणीला?
वाटणीनं वाटे लावतात की काय डोळ्यात काय.
म्हणजे असं घरपती एक माणसं घरपती वर्गणी काढतात आणि बकरं आणतात.
होय, घरपती वर्गणी काढतात.
आणि बकरं आणतात.
बकरं आणतात घरपती वर्ग 9 जण हाव आम्ही. घरपती काढून पैसे काढून बकरा आणून आज नुसतं एक मजा करू सटणं घेत करतलं.
हो हो.
मजा करून आता तिथे रांधून जून वाटे गराडे संध्याकाळी घेऊन येतावा.
संध्याकाळी आणि संध्याकाळी तिथे खूप मजा असते, जेवण असतंय.
हो, तिथे मजा
चला आता मी बी तिकडे जावलोय, बकरं कापलं ते बघू जावलोय आणि त्यांना थोडीशी मदत.
जेवण असतंय सगळी.
पप्पा पण नाही आहेत, शाळेला गेले, त्यामुळे आज ड्युटी माझ्यावरच आहे.
मी याच गुणमूस.
<laughs> मी आज गुणमूस घरातला.
मेन माणूस.
मेन माणूस, माझ्याशिवाय कुठली कामं होणार नाहीत घरातल्यांची. चला जाऊया.
हा.
बकरं कापल्याची पूजा.
पूजा बी केला. मला बकरे कापून पूजा करतात.
सगळे हिटले फुटून पाटलू घेऊन म्हातारा कुठला म्हणते सारखं
याच्या अगोदर बकरं कापल्यानी आणि ते तुम्ही बघू शकता देव आमचा गोट्यातला देव इथे करेवा आहे आणि ते म्हशी आहेत काकांच्या. चला तिथे पाया पडून येऊ.
पाया पड. पाया.
गुलाब कुठे आहे ते?
ते देव होता बघ कुठे फुलांना.
चला आता तिकडे जाऊया, तिथं बकरे कापताय.
तुम्ही
बकरे कापताना दाखवायचं नाही.
सेवा करूला म्हणून म्हण की आम्ही म्हटलाव की
संध्याकाळी पंगत बसा
काय आहे?
विघ्नेश, कशाला आलास इकडे? इकडे कशाला? करेवा काय काय केल्याशी मगापासून? मगापासून काय काय कसं बघायचं नसतंय तसलं लेकाच्या. हो. बघायचं नसतंय.
बस.
ए, लाकडं दे रे तिकडे. चूल पेटवा दे.
भांडी
बाबा, एक हे दे की शेण. असं कसं पेटवू?
अगं ते पिशवी घाल त्यातली.
तर बघा बोल लावलो की लागलं गेलं.
ती कुठली लोक
थांब जरा.
दादाजी.
बकरं कापूशाला तसं आमच्या करेवा सगळी आवाज ज्यूस.
कितवीला आहे सौ?
नको, खरंच सांगतो.
पुढे टाकू.
काय म्हणू?
हाय म्हण फक्त.
हाय.
उगं.
हे यात.
टावेल बांधून.
हे घेतलं.
हे असं कसं म्हणलं जरा? म्हणून हां, हां.
असकी असकी उरली अर्धी अर्धी.
हे घेऊन उचलायचा हात.
असं आहे ते.
होय.
होय.
नाही.
बिस्किट जा पुढा.
किती भरली अर्धी?
मी
म्हणलं की ते बघू जाऊ का वर. तिथे घर आहे का नाही त्या मामाचं ना मामाचं.
धरा गं.
हे घे प्रसाद आणि हे दे करेवाचे तांदूळ निवेदाचे. तांदूळ निवेदाचे.
सांगतोय.
हं.
गोट्यात बकरी कापायचं करेवाजवळ, तिथे खड्डा मारायचं. काय खड्डा मारायचं, सगळं पाणी हाडं पडतं त्यातच. आता तसं कुठल्या वाटणी करू म्हणून जगभर चला राडे आणि सांगणार काय?
आता मला आम्ही इथे आलो कुठे मला मागे ते.
हो, कसे आहे बाबा? आम्ही याला असं सांगता बा. होय होय नव्हे.
आणि काय काय करसा बाबा?
आणि चमडे बी त्यातच खड्ड्यात. होय, कुठल्या पाहुण्यात कुठं वाढूच नाही, आला तर तिथे, नाही बाहेर बाहेर वाढायचं नाही.
खड्ड्यात म्हणजे
खड्डा मारायचं का तिथे? हो,
रांधायचं नाही प्रसाद.
गोट्यात रांधायचं.
हा, हा.
आणि हे सगळं भावबंद जेवायचं, दुसरा माणूस घ्यायचं नाही.
मला वाटलं खड्ड्यात घालून भिजवून टाकायचं असं वाटलं.
धुतलं, पंधराया टाकतलं, म्हणजे उघड्यावर टाकू नये करेवास.
होय, सगळं त्यातच.
काय म्हटले?
उघड्यावर टाकूच नाहीत करेवास. खड्डात मारतला, हात धुतलं, हाडं टाकतली, पंतळ्या टाकतल्या, याला पाहुण्यासहित बाहेर वाढू नाहीत असं म्हणतात मामा. तिथेच वाढायचं, तिथेच हात धुवून जातलं.
मग तिचा घेतोय तर तिचा ऐकू शकणार की.
घेते.
दादाची फेमस आहे.
तो आम्ही नक्की तो ह्यो विचारला, तो म्हणला लय दूरवर मग लावून हिडो गेला तुझा म्हणला.
कोण?
नागरदयाचा तो चुलत भाऊ याला की ह्याला राहत्यात तिकडे गुजरातात. बलूस लग्नाच्या लाग प्रवासी तो सांगोला मग लाव तुझा लय दूरवर हिडो गेला गेला हिडो बघूया तो म्हणला.
पपई खाल्लो की.
पपई काय भाकरी आहे, भाजी आहे बघ.
तर मी आमची करेवा अर्धवट सोडून इथे राजू काकांची करेवा केलेली आमच्या शेताजवळच. इथे तुम्ही आम्ही बघू शकता की आमच्या इकडे पाठीमागे शेत आहे आणि इथं त्यांचं शेत आहे. इथं चला आता करेवाचं जेवण करून मस्तपैकी जायचं.
खेकडं त्याचा नाही रे.
चला आता आम्ही आमची करेवाचं जेवण केलेलं आहे, तिकडे जेवायला चाललो आहे. सकाळपासनं दुपारपासनं सगळं स्वयंपाक वगैरे केले आम्ही घरी, पाहुण्यांना वाढलं आणि आता संध्याकाळी 8-9 वाजलेत आणि आता चला मस्तपैकी जेवणाचा आनंद घेऊया. चला डॅन जेवण तयार आहे मस्तपैकी. काय काय केलं शीत काका?
हा.
काय काय केलं शीत?
मटण केला, भात रांधला.
आणि आणि काय नको?
आणि गावली. लिंबू, कांदा, लिंबू.
काका इथे 15 आहे तुला.
ही आमची 3 वर्ष करेवा असते. ती आम्ही करतो. यावर्षी आमची आलेली आहे करेवा, आम्ही करत आहे.
3 वर्षात ना? मला वाटलं दरवर्षी.
नाही नाही नाही.
मोदग्याची माई दरवर्षी.
हो हो, मुलग्याची माहिती दरवर्षी.
आणि करेवा
3 वर्ष एकदा.
दिव्या इकडे बघा. हाय हाय बाळ, हाय कर की ग नम्रता, तुला तेला करूच लाग. मनू ज्यूस आले. लय कोण कोण पाहुणे आल्यात जेवायला. दादाचे जेवण.
जेवण अजून वाढ नाही जेवण. जी जला करेवाचं शटो घालून आलोय थंड होतं.
दादू आलाय आमचा, आमच्या करेवास.
छान झालं रक्ती ही कडकच राहूची तर माणसाच कडक होतोय, नाही तर सप्पक खाऊन काय उपयोग नाही ते नाही.
जेवण. आणि हे आता आम्ही कुत्र्यातून जाऊ लागलो.
हे कुत्र्या सगळ्यांच्या पायाला घेतला.
कशी झाली करेवा?
जा छान झाली. अजून पाहुणे तुझ्या आधी आम्ही घरचीच जेवला.
काका, कुणाची सर्वात पहिला झाली? सगळ्यात पहिला?
त्याला माहिती आहे ते बलगुल्यांच्या जेवणार.
कुणाची हो? त्या कुणाची पहिला झाली करेवा गावात?
सांगितलं नको म्हणून.
भैरू बुवाजी.
हो.
भैरू बुवाजी.
अरे बाप. आणि बघा, इथे आम्ही स्वयंपाक करायला मस्तपैकी माझं जेवण झालंय. आता सगळं ह्याने जेवून आटपून सगळं आम्ही भांडी पिंडी घासून जातो.
चमडं काढलं लगेच उठायचे बकऱ्याला. चमडं काढलं ते बकऱ्याला.
चमडं काढायला घेऊच नाही, ते चमडं काढताना दाखवतलं नाही, बकरं बिकरं दाखवतलं नसतंय, म्हणून मी बकरं बिकरं काय दाखवूच नाही तुम्हाला. चला, आपण भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि आमची करेवाची मज्जा कशी वाटली तुम्हाला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आमची दादाची आई बी होती बरोबर. बरोबर. आणि हे बघा, आता ती कुठे जावली मागे मागे.
हे आमचं दादा.
हां, चला. आणि विघ्नेश बी आलाय आणि लई मस्ती करू इथे. चलो चलो चलो, बाय बाय. ये का तात्या.